अ, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एक अ, नवीन पिक्चर बघून आलो होतो आणि त्याचं नाव होतं डंकी रूट्स. डंकी रूट्स म्हणजे शाहरुख खानचा आता नवीनच जो पिक्चर आला आहे तो. अ, तर तो पिक्चर फार सुंदर आहे आणि जरी आपण असं म्हणत असलो की शाहरुख खानचा पिक्चर आहे, चल बरोबर नाही, तर तसं करू नका, कारण डंकी रूट्स अ, हे फार महत्त्वाचं आहे ऐकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी. कारण याच्यामधून एक या पिक्चरमधून, डंकी रूट्सच्या पिक्चरमधून त्यांनी एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. डंकी रूट्स म्हणजे अ, आपल्या देशातून दुसऱ्या देशात अ, अनधिकृतपणे प्रवेश केला जातो, म्हणजे जंगलामधून किंवा अ, ज म्हणजे वेगवेगळ्या वाटांमधून, पण अ, पासपोर्ट काढून नाही, तर बिना पासपोर्टचं ते लोक दुसऱ्या देशात जातात, त्याची ही स्टोरी आहे. आणि कसं काय सर्वाईव्ह करू शकतात, त्यांना जा मध्ये वाटेमध्ये जाता जाता त्यांना कुठच्या गोष्टींना सामोरं जावं लागतं, या सगळ्या गोष्टीची माहिती देणारा हा पिक्चर आहे. फार सुंदर पिक्चर आहे. अ, शाहरुख खान आहे त्याच्यामागे, अजून विकी कौशल आणि असे बरेच अजून तीन चार जण आहेत, त्यांची मला आता नावं नाही माहिती, विसरलो मी. पण डंकी रूट्स हा पिक्चर तुम्ही सगळ्यांनी पाहावा, कारण त्याच्यामध्ये अ, अ, महाराष्ट्रातली कमी लोकं असतील, पण पंजाब हरियाणामधली जी लोकं आहेत ती अ, अनधिकृतपणे म्हणजे गैर अ, जे बोलतात ना कायद्याच्या बाहेर जाऊन अ, दुसऱ्या देशात प्रवेश करतात, म्हणजे पासपोर्ट वगैरे नसताना, कारण त्यांना एक आकर्षण असतं, दुसऱ्या देशात पैसा चांगला भेटतो, नोकरीच्या संधी आहेत. पण ह्या त्या सगळ्या गोष्टी असतात ह्या अ, ते लोक जंगलामधून चालत चालत बॉर्डर पार करून मग त्या देशांच्यात जातात. ते ते डंकी रूट्स त्यांनी ह्या पिक्चरच्या माध्यमातून दाखवले, ती क- कसा प्रवास असतो, कसे ते लोक तिकडे जातात, कसे राहतात, मग त्यांना जाता जाता मध्ये वाटेमध्ये कशा प्रकारे त्रास होतो, पाण्याची सोय नाही भेटत, मध्ये जर वाटेमध्ये जे अ, जंगला जंगलांमध्ये खूप लांब लांब दुसऱ्या देशांमधून जे दुसऱ्या देशांच्या सीमा पार करून त्यांना जावं लागतं, तेव्हा मग तिकडे अ, ज्या त्यांच्या आर्मी असतात त्या कशा त्यांना मारून परत पाठवतात. त्याच्यानंतरला त्यांच्यावरती जे जंगलात राहणाऱ्या दुसऱ्या आ- आतंकवादी संघटना असतात त्यांच्याकडून सुद्धा त्यांच्यावरती बलात्काराची संभावना होऊ शकते किंवा त्यांना मारण्याची संभावना होऊ शकते. लेडीज असतील तर त्यांना खूप हाल हाल होतात. तर अशा सगळ्या गोष्टीचा तो एक डंकी रूट्स म्हणून पिक्चर आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की पाहावा, जेणेकरून ह्या डंकी रूट्सबद्दल जास्तीत जास्त माहिती होईल आणि आपली लोकं जे आपल्या देशातील लोकं आहेत हे आपल्या देशातच राहून चांगल्या प्रकारे आपल्या देशाला मोठं करतील, आपल्या देशामध्ये चांगलं काम औद्योगिक क्षेत्रात पुढे जातील याचे प्रयत्न होतील. तर धन्यवाद. फार सुंदर पिक्चर आहे, तर सगळ्यांनी डंकी रूट्स नक्की पाहावा. धन्यवाद. जय शिवराय.